सोनकांबळे यांना डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्यांचं सुरुवातीलाच हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. डॉक्टर उत्तम सोनकांबळेंचा जो माझा परिचय आहे, 1992ला माझे मेहुणे अमृतराव भद्रे आणि भाऊसाहेब सितळे यांच्यासोबत मी कल्हाळीला गेलो. काही गावाच्या प्रश्नावरती यांना बोलायचं म्हणून आम्ही गेलो आणि त्यावेळेला यांच्या वडिलांचा यांचा परिचय झाला. 92ला डॉक्टर म्हणजे एक आगीचा गोळाच होता. डॉक्टरच्या बाह्या कधी खाली आलेल्या 92ला आम्ही पाहिल्या नाही, त्या वरच राहायच्या. तर डॉक्टरनी जेव्हा माझे दुसरे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक बीबी पवार साहेब हे डॉक्टरला माझ्याकडे घेऊन आले आणि बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी जवळीकता आणून दिली. डॉक्टरचा जो काही राग कमी झालेला आहे त्याचं कारण बीबी पवार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यांना आम्ही कंट्रोल करत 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 डॉक्टर कार्यकर्ता तर जन्मजात कार्यकर्ता होताच, विद्यार्थी दशेपासून आणि नोकरीत राहिल्यानंतर डॉक्टर कधी कुणाला घाबरून वगैरे असं काही नव्हतं. आता कोणीतरी म्हणाले की बा डॉक्टर साहेबांनी नोकरी कशी काय केली, आता ते रिटायर्ड झाले म्हणून सांगायला हरकत नाही तुम्हाला. बीबी पवार रिटायर्ड झाले सांगायला हरकत नाही. मोरे साहेब काय कोणतं मस्टर म्हणतात, काय म्हणतात ते, हजेरीपट, महिन्याचा हजेरीपट एकदाच भरत होते.
1 ते 30 पर्यंत.
आणि महिनाभर बाकीचं काम करत होते. खरं म्हणजे पवार साहेबांविरोधात तक्रार करायला पाहिजे यांच्याकडून, ते हजेरी मस्टर चेक करा म्हणून.
ताकदच नव्हती कोणाची.
तर डॉक्टरने अशी नोकरी केली. डॉक्टर आमचा छंदी राजकारणी आहे, है ना. आता कंधार तालुक्यात नोकरी करायची तर काय करावं लागते याचं डोकं डॉक्टर चालवणार आणि त्या हिशोबानं डॉक्टर आपलं पुढचं काम करणार. डॉक्टरने नोकरी कमी आणि पोलिंग एजंट, प्रचारक म्हणून काम जास्त केलं. आता ते कुणाचं केलं हा वादाचा मुद्दा आहे, आहे ना. पण त्यांना जाण सुरुवातीपासून आहे या गोष्टीची. योगायोगाने त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांची संघटना बांधण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये त्यांनी नावलौकिक कमवला. काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले असतील नसतील माहीत नाही, कारण आताचा जो काळ आहे तो काळ कर्मचाऱ्यांच्या संघटना बांधणीचा काळ नाही.
एक काळ होता तो, आता तो काळ राहिला नाही. सरकारचं धोरण ज्या वेळेला नोकरी देण्याचं धोरण बदललं त्यावेळेला सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना पूर्णपणे कोलमडून पडल्या. कामगार क्षेत्र कोलमडून पडलं. मुंबईचे गिरणी कारखाने पूर्ण बंद पडले. आपल्या इकडच्या जिनिंग प्रेसिंग सगळ्या मिल बंद पडल्या. सरकारचं धोरण होतं म्हणून त्या बंद पडल्या. अशा काळात डॉक्टरनी कर्मचाऱ्यांची संघटना उभी केली. त्या भारत वानखेडेचं नाव महाराष्ट्रामध्ये नेण्याचं काम डॉक्टरनी केलं. नाही तर भारत वानखेडे काय मंत्रालयाच्या इमारतीत बसलेला माणूस, त्या मंत्रालयाच्या बाहेर काढून त्याला महाराष्ट्राच्या जिल्हा किमान जिल्हा पातळीवर त्याला नेण्याचं काम डॉक्टरनी केलं. त्यांना जे जे काही करता आलं ते प्रामाणिकपणे काम त्यांनी केलं. आता जी काही चळवळीची भाषा म्हणून होते आंबेडकरी चळवळीची, मित्र हो, आंबेडकरी चळवळ नावाचा प्रकार कुठंच जिवंत नाही. आंबेडकरी हा शब्द हा अलीकडच्या काळामध्ये आलेला आहे, एक 15-20 वर्षाच्या काळामध्ये. आमच्या काळामध्ये म्हणजे मोरे साहेब वगैरे मला सिनियर आहेत, 73मध्ये 72-73मध्ये दलित चळवळ आलं. रिपब्लिकन चळवळीला पर्याय दलित चळवळ आली आणि दलित चळवळीला पर्याय आता आंबेडकरी चळवळ आली. आंबेडकरी चळवळ हा समूहवाचक शब्द आहे का विचाराचं प्रतिनिधित्व करणारा शब्द आहे हे माझ्यासारख्याला समजत नाही. पण आता ते चालू आहे, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी चळवळ. आंबेडकरी चळवळ म्हणजे कोणीही यावं आणि टिकली मारून जावं. ते एखाद्याच्या अंत्यविधीमध्ये गोवर्धन घाटला भाषण करताना आंबेडकरी चळवळीत होते. अरे जन्मभर तो माणूस RSS मध्ये होता आणि त्याला मरणाच्या ठिकाणी म्हणायचं याने जन्मभर आंबेडकरी चळवळीचं काम केलं. म्हणजे आंबेडकरी चळवळ अशी कुठं आज अस्तित्वात नाही. आंबेडकरी हा शब्द हा सोयवादाचा आहे, सोयवादाचं प्रतिनिधित्व करतो. मग चळवळीच्या बाबतीमध्ये मी या प्रसंगानं काही एक बोलणार नाही, कारण ते प्रसंगाला धरून नाही.
आहे ना? आंबेडकर विचारधारेवर आधारलेली चळवळ आणि त्या चळवळीचं भविष्य, आजचा वर्तमान, मागचा भूतकाळ याच्यावरती बोलायला वेगळं व्यासपीठ लागते, ते इथं बोलण्याची काही गरज नाही. डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांना हा पुरस्कार मिळाला. एक तळमळीचा धडपडीचा कार्यकर्ता आमचा सहकारी आहे. आता मी त्यांना काय म्हणत असतो, म्हणजे डॉक्टरला, मोरे साहेब तुम्ही कुठेही जा, आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आहे ना? आता कुठेही जा म्हणजे हा?
सुरुवातीपासूनच
कुठेही जा आमचा आशीर्वाद आहे. म्हणजे हे गोष्ट खरी आहे. जेव्हापासून पवार साहेबांनी डॉक्टरला माझ्याकडे आणलं, डॉक्टर आज असा नव्हता. डॉक्टरला या इथपर्यंत आणण्याचं काम आणि डॉक्टरला म्हणजे बिघडवण्याचं नाही, त्याला एक बाबा एका माणसाकडे गेलं तर काय करावं काय करावं, म्हणजे थोडी बहुत जे काही नैतिक भीती जी असते ना, ते नैतिक भीती ठेवून मी स्वतःचं आणि त्यांचं रिलेशन मी कायम ठेवलं आहे ना, की डॉक्टर काय झालं तर नाही बाबा दादा काय म्हणते की असं त्याला भीती राहते आहे ना. पण काय आहे हे, जिथं आता मीटरच बदलले तिथं आपण इथं समोर बसलेल्या छोट्या कार्यकर्त्यांना काय बोलणार. याच कार्यकर्त्यांनी एकेकाळी पक्ष उभा केला, याच कार्यकर्त्यांनी एकेकाळी मोठमोठे लढे उभे केले. आता डॉक्टरला जर कोणी म्हटलं, डॉक्टरनी कंधारला मोर्चे काढले, नोकरीत असताना मोर्चे काढले, पण नामांतराच्या लढाईमध्ये अनेक कर्मचारी नाव बदलून आपल्यासोबत मोर्चात होतेच की, पण ती एक सामाजिक संघर्षशील अशी चळवळ होती, ज्याला आमच्या ह्याच्यामध्ये सोशो पॉलिटिकल मुवमेंट आपण म्हणतो, ती अशी चळवळ होती. तर त्या चळवळीमध्ये डॉक्टर सक्रिय होते आणि त्यांनी त्या पद्धतीनं आपला सहभाग दिला. आता त्यांना जर कोणी म्हणलं बाबा रिपब्लिकनचं राजकारण का केलं नाहीस तू, आता अनेक लोक म्हणतात डॉक्टरचं काय कोणीकडे राहते म्हणतात.
आहे ना? आता कुणीकडे राहते म्हणजे काय, रिपब्लिकन चळवळ, रिपब्लिकन पक्ष जाग्यावर आहे काय? आपला कोणता पक्ष जाग्यावर आहे? आहे ना? मग डॉक्टरांना जे काही वाटलं की बाबा सेफ आपण राहून काही गोष्टी करू शकतो, तो मार्ग डॉक्टरने स्वीकारला. डॉक्टरने स्वीकारलेल्या मार्गाला आमचा आशीर्वाद आहे ना, आणि ते मनातून आशीर्वाद. आज त्यांना हा पुरस्कार मिळाला, चांगली गोष्ट आहे. छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला काय मन रमवायला काही गोष्टी लागतात. आता आमचे गोडबोले साहेब आहेत बसलेले, दरवर्षी एक कागद घेऊन माझ्याकडे यायचे, दादा याच्यावर नुसती सही करून द्या म्हणायचे, आहे ना? आणि ते सही कशा त्या कागदाची असायची, तर त्या ह्या पुरस्काराची. मी म्हणायचं बाबा असले पुरस्कार घेण्यासाठी माझा जन्म नाही, किंवा असा पुरस्कार घेण्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये अजून तरी काही चांगलं काम घडलंय असं मला वाटत नाही. मी त्या पुरस्काराला पात्र माणूस नाही. मग महाराष्ट्रामध्ये आता यांनी एक कोणता तरी पुरस्कार सांगितला, कोणता? काय? राष्ट्रीय रत्न असा पुरस्कार यांना मिळाला आहे ना. तर असे पुरस्कार घेण्याची पात्रता एकतर माझ्यामध्ये नाही आणि त्याच्यासाठी आपला जन्म नाही. आंबेडकरी विचारधारेचं काळजी वाहू म्हणून आमचा जन्म आहे की त्याची काळजी करायची, विचारधारेची काळजी करायची, त्याच्यावर जेवढं काही काम करायचं तेवढं करायचं. याचा अर्थ मला जी पट्टी लागली ती यांना लागावी काय? लावायचं काय कारण नाही. काही लोक असे रमणार आहेत. आता आमचे दुसरे एक मित्र आहेत, आहे ना, तर असे एक चाललेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांना समाजरत्न जो काही पुरस्कार मिळाला तो यांचा हक्क आहे असं मी मानतो, योग्य आहे.